प्रिय मित्रांनो, आज रविवार आणि येशूच्या बाप्तिस्म्याचं सण. येशूच्या प्रकटीकरणानंतर बऱ्याच वर्षाने त्याला परमेश्वर पिता बोलावतो आणि यार्देन नदीमध्ये त्याचा बाप्तिस्मा होतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, त्यावेळेला परमेश्वराचा दूत त्या ठिकाणी येतो, परंतु पवित्र आत्म्याचा साक्षात्कार त्याला होतो, पवित्र आत्म्याच्या देणग्या त्याला मिळतात आणि पवित्र आत्म्याद्वारे परमेश्वर बोलतो आहे, हा माझा परमप्रिय पुत्र आहे, ह्याचं तुम्ही ऐका. हो माझ्या प्रिय बंधूंनो, ज्या योहान बाप्तिस्तापेक्षा हा जो थोर देव होता तो योहानाकडून बाप्तिस्मा घेतो, हे त्याचं नम्रपण आहे. परंतु तो साऱ्या जगाला जणू काही दाखवतो आहे की आपण बाप्तिस्मा घेण्या अगोदर आपण पश्चाताप करावा, सुवार्तेवर विश्वास ठेवावा आणि सुवार्तेद्वारे आपलं तारण आहे हे आपण विसरू नये, म्हणून तो तो बाप्तिस्मा घेतो. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, ह्या बाप्तिस्म्याद्वारे तो देवाचा पुत्र आहे हे प्रकट झालेलं आहे आणि आपण त्याचं ऐकावं, म्हणजे तो जी सुवार्ता आपल्याला देतो, तो जे सत्य आणि मार्ग आपल्याला दाखवतो, त्या सत्याचा आपण स्वीकार करावा आणि त्या मार्गाने पुढे जावे, ही देवाची अपेक्षा आहे. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, ही एक गोष्ट आपण मान्य केली पाहिजे की माझा प्रभू येशू ह्याचा हा जो बाप्तिस्मा झालेला आहे हे त्याच्या आज्ञाधारकतेचं एक प्रतीक आहे. म्हणजे ज्या क्षणी त्याचा बाप्तिस्मा झाला त्या क्षणी जणू काही त्याने मान्य केलं की परमेश्वर माझा पिता आहे आणि मी त्याच्या आज्ञेत राहिलं पाहिजे आणि त्याद्वारे मी पाप ह्या जगातून नष्ट करणार. मग ते पाप नष्ट करण्यासाठी जरी मला कालवारीच्या क्रुसावर जाऊन मरायला लागलं तरी देखील त्या असह्य वेदना मी सहन करेन, पण पित्याची आज्ञा मोडणार नाही. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू बहिणींनो, हा एक आज्ञाधारकतेचं एक प्रतीक म्हणून आपल्या समोर येशू आहे किंवा तो दाखवतो आहे की माणसाने देवाच्या आज्ञेत राहावे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या पवित्र दिवशी आपण हाच विचार करूया की बाप्तिस्मा ह्याद्वारे आपण जगामध्ये जणू काही प्रवेश करतो पण जगाचे राहत नाही. म्हणून येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना आणि लोकांना सांगतो आहे, तुम्ही जगात आहात परंतु जगाचे नाहीत. म्हणजे जगात राहून आपण परमेश्वराचे असावे, परमेश्वराची जीवनमूल्य आहेत त्याप्रमाणे आपण जगावे आणि त्याद्वारे आपण स्वतःला उंच करावे, अशी प्रभू येशू ख्रिस्ताची जी योजना आहे ती आपल्या जीवनात पूर्ण होणे आवश्यक आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, बाप्तिस्मा म्हणजे परमेश्वराचं सामर्थ्य. परमेश्वर आपल्याला कृपा देतो, पवित्र आत्मा आपल्याबरोबर राहतो आणि पवित्र आत्म्याचं सामर्थ्य आपल्यासह असते आणि म्हणून आपण त्या सैतानाला आपल्या पायाखाली चिरडणं हे आवश्यक आहे. म्हणून येशू जेव्हा सांगतो की लूकच्या शुभोबोधामध्ये अध्याय बारा एकोणपन्नास मध्ये आपण बघूया की मला अजूनही बाप्तिस्मा घ्यावायचा आहे आणि मी ह्या जगामध्ये आग लावण्यासाठी आलेलो आहे. म्हणजे ह्या जगामध्ये ज्या ज्या वाईट गोष्टी आहेत, ज्या सैतानी प्रवृत्ती आहेत, त्या नष्ट करण्यासाठी मी आलेलो आहे आणि ते होईपर्यंत मी अजूनही अस्वस्थ आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, म्हणजे ह्या जगामध्ये जेव्हा आपण बाप्तिस्मा घेतो तेव्हा आपण ठरवलं पाहिजे की हा बाप्तिस्मा म्हणजे माझ्या जीवनात येणाऱ्या सैतानाचा मी नाश करणार आहे आणि जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत माझं कार्य पूर्ण होत नाही, माझा बाप्तिस्मा अर्थपूर्ण ठरत नाही. आणि म्हणून त्या अनुषंगाने आपण हा विचार केला पाहिजे की प्रभू येशू ख्रिस्ताला सुद्धा बाप्तिस्म्याची गरज भासत होती, कारण त्याला ह्या संपूर्ण जगामध्ये जी सैतानी विचार आहे ते सैतानी विचार नष्ट करायचे होते. हो माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्त हा रक्तसाक्षी बनणार होता, अशासाठी की तो बाप्तिस्मा हे आपल्या रक्तसाक्षीत्वाचं एक चिन्ह आहे की मी मेलो तरी चालेल परंतु वाईटाकडे जाणार नाही, मी सैतानाचं ऐकणार नाही, सैतानाचं डोकं ठेचण्यासाठी मला अजून काही परमेश्वराने पाचारण केलेलं आहे. हा त्या बाप्तिस्म्यामध्ये अर्थ आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, येशूप्रमाणे ह्या जगाला आग लावण्यासाठी आपण आलेलो आहोत हे विसरून चालणार नाही. म्हणून बाप्तिस्मा म्हणजे केवळ आपल्या मूळ पापाचा डाग आपल्यातून नष्ट होतो आणि आपण पवित्र बनतो एवढंच नाही आहे, परंतु ह्या पुढे देखील आपल्याला ती पाप प्रवृत्ती आहे ती पाप प्रवृत्ती कशी नष्ट करता येईल आणि मी कसा अजिंक्य बनेन किंवा नेहमी परमेश्वराच्या इच्छेनुसार विजयी बनेन हा एक ध्यास आपण घेतला पाहिजे. म्हणून अनेकदा आपण बाप्तिस्मा घेतो, लोक सांगतात आमच्या बाळाला बाटवायचं आहे, परंतु हा तसा काही प्रकार नाही आहे. मी आजपासून परमेश्वराचा आहे आणि जणू काय हे माझ्या बाप्तिस्मा म्हणजे माझ्या हातात हत्यार आहे, ते हत्यार घेऊन मी जणू काही लढाईला चाललेलो आहे आणि ह्या जगामध्ये जे जे परमेश्वराच्या विरुद्ध माझ्या समोर येईल ते नष्ट करण्यासाठी मी आलो आहे.